नमस्कार, स्वागत आहे समिंद्रा गोट फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तर अगोदर ही बातमी बघा. तर वयाची शेहेचाळीसवं वर्ष होतं त्या मुलाचं आणि परभणीचा आहे मुलगा तो आणि त्यांनी केली आत्महत्या. महाराष्ट्रातली, मराठवाड्यातल्या सगळ्यात मोठी भयानक परिस्थिती आहे ही आणि मोठी, सगळ्यात मोठी समस्या म्हणता येईल आता. तर सोयाबीनला भाव मिळाला नाही, अवकाळी पाऊस पडला, आणखी खूप खूप प्रॉब्लेम असतात शेतकऱ्याच्या पाठीमागं. म्हणजे असं काय काय सांगता येईल. आता शे बघा, ऊस भरपूर झाला लावून ह्या वर्षी. आता ज्याच्याकडं शेअर्स नाहीत त्यांनी पण ऊस लावलेले आहेत. तर पुढच्या वर्षी ऊसाचा प्रश्न शंभर टक्के आहे. ह्या वेळेला मी ऊसाबाबतीत पुढच्या वर्षी एक व्हिडिओ करेन आणि तुम्ही हा व्हिडिओ माझा पाहत असणार तो. तर असं आहे, शेतकऱ्याच्या मागं खूपच काही ना काही वेगवेगळे प्रॉब्लेम असतात आणि शेतकरी सारखा कानी कपाळी ओरडत असते. आणि आता कटाळा आलाय बरं का, जे शेतकरी लोक नाहीत का त्यांना कटाळा आलाय आमच्या समस्या ऐकून ऐकून, सारखंच बोंबलायलेले असतात वाटते त्यांना. पण ही सगळ्यात मोठी समस्या आहे, लग्न न होणं, मुलांचे लग्न न होणं, वयात येऊन जायला लागलेत मुलं मुलं. सेहेचाळीस वर्ष वय होतं ह्या मुलाचं आणि हा मुलगा आहे परभणीचा. सकाळीच बातमी ऐकली. तर काल एक लाईव्हला मुलगा आलेला होता, तर त्याचं वय होतं अठ्ठावीस आणि त्याची झालेली होती दहावी आणि तो जॉब शोधत होता. तर मला सांगा, अठ्ठावीसव्या वर्षी जर तुम्ही जॉब शोधताय आणि तुमची झालेली आहे दहावी, तर तुम्हाला जॉब मिळेल का? साध्या पिऊनच्या एखादी जागा असेल तर दोनशे दोनशे हजार हजार लाख लाख मुलं अप्लाय करतात. पूर्ण शिक्षण झालेले आणि दहावी झालेल्याला नोकरी मिळेल का? तर खूप उशीर करत आहेत मुलं निर्णय घ्यायला. काय होते. आणि त्याच्या आधी पण एके दिवशी मी M P S C U P S सीचे बातमी बघत होते, तर ती मुलगा सांगत होता की लातूरचा आहे तो आणि सांगत होता की आम्हाला कशी परिस्थिती आहे तिथं आणि किती अभ्यास करावा लागते, किती छोट्या जागेत राहावं लागते, किती खर्च आहे. माझ्या आईवडील लोकांच्या कामाला जाते दोघं पण आणि ते पैसे पाठवतात आणि चार चार पाच पाच अटेम्प्ट देते ती आणि लागत नाहीत. तर सरकारी नोकऱ्या खूप कमी आहेत बरं का. आणि मुलीच्या आईवडिलांनी सरकारी नोकरदार नवरदेव पाहिजे. <clears throat> तर अशी भयान परिस्थिती आहे ना खेडोपाडी. मला वाटतं शहरात ज्याच्या त्याच्या घरात कडी लावून माणसं असते, त्याच्यामुळे त्यांना लक्षात येत नसेल. पण दरवाजे उघडे आणि आम्ही सतत फिरायलेलो असतो, सतत ऐकायलेलो असतो, तर त्याच्यामुळं खरंच खरंच बेकार परिस्थिती आहे. तर ही परिस्थिती का ओढावली ह्याबद्दलचा व्हिडिओ आहे ह्याचा. तर शेतकरी सगळं सहन करू शकते बरं का, आणि कुणी पण सगळं सहन करू शकते, कुणी असो, ती शेतकरी असो की कुणी असो, लेकरांची दुर्दशा बघू वाटत नाही. तर मुलांची खरंच दुर्दशा आहे बरं का. नोकऱ्या नाहीत आणि व्यसनाच्या अधीन व्हायला लागलेत मुलं, फासावर जायला लागलेत, गळफास लावून घ्यायला लागलेत, आत्महत्या करायला लागलेत. आणि ही काही आता ही मी बघितली म्हणून ही बातमी मी तुम्हाला सांगते, पण मग एखाद्या वेळेस मी पाहिलेल्या पण नसतील काही बातम्या अशा की मुलांची खरंच परिस्थिती बेकार आहे बरं का. आणि नोकऱ्या नाहीत तर नोकरीचं प्रमाणच कमी आहे. काय करील सरकार तरी, कुठून आणील नोकऱ्या? आणि सगळं कम्प्युटरवर व्हायला लागले आणि सगळं ॲटोमॅटिक मशिनी आल्या, तर त्याच्यामुळं तितकी मजुरांची पण गरज नाही. आणि आपले पाटील लोकं गावाकडचे आमचे मुलं, त्यांना तसले छोट्या मोठ्या नोकऱ्या करायच्या नाहीत, त्यांना व्हायचे सरकारी नोकरदार, त्यांना व्हायचे M P S C U P S C करायची आणि सरकारी मोठी नोकरी पाहिजे, लाल दिव्याच्या गाडीत बसून फिरायचं आहे त्यांना. आणि त्याच्यामुळं तसल्या पुण्याच्या छोट्याशा रूममध्ये सहा सहा जण राहायला लागलेत आणि कुडायला लागलेत, आईवडील इथून पाठवायलेत पैसे आणि त्यांना येले नैराश्य. तर ह्या सगळ्यावर मला एकच उपाय दिसते की मी म्हणत नाही की ह्या हे करण्यानं तुमचं लग्न होईल, हे करण्यानं तुमचे सगळे प्रश्न सुटतील, पण तुम्ही स्वतः स्वतःचा जॉब निर्माण करा, स्वतः स्वतःचं काहीतरी व्यवसाय सुरू करा आणि स्वतःच्या पायावर उभे राहा. तर सरकार तरी इतक्या लोकांना देईल कुठून नोकऱ्या? आणि त्याच्यामुळं तर शेळीपालनात खरंच प्रॉफिट आहे. शेळीपालन करायचं असलं करा, नाही आणखी तुमच्या तिकडं कोणते बिझनेस चालत असतील, आता तुम्ही पुण्याच्या मुंबईच्या मेट्रो सिटीच्या आसपास असाल तर तिकडं हॉटेल्स छोटे मोठे चालतात, तिकडं काही पण बिझनेस असतील समजा ज्यूस बार वगैरे असं काही, तर ते ते टाका, तुमचं तुमचं स्वतःचं असं काहीतरी सुरू करा आणि खचून जाऊ नका, प्लीज आत्महत्या करू नका. कारण आयुष्य माहिती का मांडीवर असलं तसं मांडीवर घेतल्यापासून आई स्वप्न बघते की ही मोठा झाल्यानंतर मला कसा बोलवल, काय करील, माझ्यासाठी काय काय करील. आणि तुम्ही करायलात आत्महत्या तर निराश होऊ नका. खरंच निराशाजनक परिस्थिती आहे, मी निराश होऊ नका म्हणायला लागले, पण खरंच निराश होण्यासारखी परिस्थिती आहे. खेडोपाडी चाळीस चाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस वय व्हायला लागलेत मुलांचे आणि लग्न नाहीत अजून पण, आणि खरंच निराश होण्यासारखी परिस्थिती आहे. पण प्रयत्न करायला काही हरकत नाही आणि स्वतःचे असे व्यवसाय करा, प्रयत्न करा स्वतःचा व्यवसाय स्थापन करण्याचा, आणि थोड्यापासून सुरुवात करा. कोणता पण व्यवसाय छोटापासून सुरू करा, तुम्हाला लगेच लगेच. आता माझा एक भाचा आहे बरं का, तर त्याला शेळीपालनबद्दल मी सारखं बोलत असते, तू कर, चांगलं आहे. तर त्याला एलिव्हेटेड करायचं आहे, ते उंचावरचं शेड फळ्या टाकून जे असते का ते करायचे, आणि त्याला लागते दहा लाख. तर त्याला दहा लाख आधी शेडवर घालायचे आणि नंतर त्याला चार पाच शेळ्या आणायच्यात. तर असं करू नका, थोड्यापासून सुरुवात करा. मग ती कोणताही बिझनेस असो, कोणतं पण करा, काही पण करा, राजकारणाच्या प्लीज नादी लागू नका. तर बघा, राजकारणाच्या मागं मागं फिरण्यात खूप वेळ गेला आहे आपला, आणि खूप वेळ इंस्टाग्रामवरच्या ली रील मी असा करीन आणि मी तसा करीन, हे हे करणं बंद करा. तर करून दाखवा मग आणि आत्महत्या करू नका, लढा. आपण महाराष्ट्रात राहतो, आपल्या राजानं आपल्याला लढाई शिकविलेलं आहे. आपण आपल्या राजानं त्याचं छोटं एकदम कुठलाही किल्ला नसताना सोळाव्या वर्षी त्यांनी किल्ला घेतला होता आपल्या राजांनी, शिवाजी महाराजांनी. तर आपण अठ्ठावीस अठ्ठावीस वर्ष, चाळीस चाळीस वर्ष एका जागीच बसून राहायला लागलोत, पडून राहायला लागलोत. आणि शिक्षणाचा दर्जा कमी आहे आपल्या आपल्या लहानपणापासून. <clears throat> आईवडिलांनी सांगितलं की तू शिक, सावलीची नोकरी कर आणि शिकले सुजले ही होईन, पण शिक्षण होऊनसुद्धा तुम्ही पडून राहायला लागलात तर ती तुमची चूक नाही आणि आईवडिलाची पण चूक नाही. तर परिस्थिती खरंच भयान बिकट आहे. तर काही पण करा, तुमच्या जशी आज आजूबाजूला परिस्थिती असेल तसा कोणता पण बिझनेस निवडू शकता तुम्ही, छोटा करा आणि तिथून पुढं हळूहळू वाढवत चला.
शेतकरी मुलांचं लग्न न होण्याचं एकमेव कारण आहे की इन्कम सोर्स त्यांचा असा ठरलेला नाही की ह्या वर्षी इतकं उत्पन्न तर पुढच्या वर्षी काहीच नाही, तर त्याच्या पुढं थोडं बरं, तर असं आहे. त्याच्यामुळं पण शेतकऱ्याला मुलगी द्यायला आईवडील तयार होत नाहीत. तर शेतीला जोडधंदा असला पाहिजे तरच फायदा होते बरं का, नाहीतर नुसते शेतीवर काही होत नाही. आम्ही शेतकरी आहोत त्याच्यामुळं मला माहिती आहे. तर दरवर्षी सेम उत्पन्न असेल काही सांगता येत नाही. आणि कोणत्या पण आईवडिलाला, मुलीच्या आईवडिलाला असं वाटतं की आपल्या लेकराचं भविष्य काय, तर त्यामुळं शेतकऱ्याला मुलगी द्यायला लोक तयार होत नाहीत. तर तुम्ही लवकरपासून सुरुवात करा, कोणता पण बिझनेस सुरू करा, एक दोन शेळ्या घ्या किंवा काही पण करा, पण सुरुवातीला थोड्यापासून सुरुवात करा आणि लवकर मग मोठं होते. तर खूप जास्त उशीर करायलेत मुलं, शिकण्यात वेळ जायला आणि त्याच्यानंतर त्यांना नोकरी हुडकण्यात वेळ जायला लागलाय. तर ते कुठली नोकरीचं पण पक्कं नसतं त्यांचं आणि त्याच्यामुळं आईवडील मुलगी द्यायला तयार होत नाहीत आपली. तर त्यांचा पण विचार करा, आपल्या घरची मुलगी जर द्यायची असली तर आपण देऊत का, तिचे पुढं हाल व्हायलेले आपल्याला बघवतील का. तर कुठं पण बघा मुली पुढं आहेत. दहावीचे बघा रिझल्ट, त्याच्यात एक नंबरला सहसा मुलगीच असती. तर असं इतकं शिकवून मोठं केलेल्या मुली अशा अवस्थेत त्यांचे लेकरं मुलगी राहावी असं मायबापाला वाटत नाही, तर त्यांची पण चूक नाही. तर आपले इन्कम सोर्स वाढवण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला तर माहिती आहे की किती पण शिकलं तर नोकरी लागत नाही, तर उगाच शिकण्यात वेळ घालू नका. तुम्हाला अक्षर ज्ञान आलं आणि तुमची अकरावी बारावी झाली कीच तुमचा कोणता पण बिझनेस सुरू करा. तर कसं आहे माहिती का, तुम्हाला शेती भरपूर आहे पण तुमच्या घरात खायला व्यवस्थित नाही, तुमचे तुम्ही चांगलं आयुष्य त्या मुलीला देऊ शकत नसताल, तर त्या मुलीच्या आईवडिलाला पण तुमचे तर त्यांची मुलगी द्यावी वाटत नाही, तर त्यांची पण चूक नाही. आपण त्यांना पण म्हणू शकत नाहीत की शेतकऱ्याला का मुलगी देत नाहीत तुम्ही. तर खरंच कोणी पण आपल्या घरची पण मुलगी द्यायची असली तर आपण सगळा विचारच करून देऊ की. तर त्याच्यामुळं शेतीला जोडधंदा सुरू करा आणि शेती प्रॉफिटेबल शेती झाली असती ना, प्रॉफिटेबल शेती असती तर कुणाला पण मुलगी द्यायला काही वाटलं नसतं. तर जोडधंदा, शेतीला जोडधंदा करा. आणि कुणी बी दिसण्याला, डोळ्याला जे दिसतंय, कानानं ऐकण्यापेक्षा डोळ्याला जे दिसतंय त्याच्यावर जास्त लक्ष असतं लोकांचं. तर तुमच्या घरी जर चांगली परिस्थिती असेल, दिसली त्यांच्या डोळ्याला, तर आईवडील त्या मुलीचे नक्कीच तुम्हाला त्यांची मुलगी देतील. अगर तर शेतकऱ्याच्या मुलाचे पण लग्न होतील. तर म मला माहीत नाही ह्याच्यातून मी काही सांगितलं आहे का, उत्तर दिलं आहे का की का होत नाहीत, अगर कसे होतील. पण जोडधंदा करा. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.